काय मित्रांनो, काय म्हणताय मोसम बिसम खतरनाक का नाही? तर ही सगळं जे दिसतंय पाठीमागं नारळाचं, हे सगळं आपलंच आहे. आणि ह्याच्यात बघ गवत किती आलंय, विषयच नाही भाऊ गवताचा तर. मग आपण काय सोडतोय काय चानस? घरच्या म्हशी आणले की लोळणा लावून, आज लोळणा लावला मसरांना. लय मजा करत होत्या माझ्या सगळं नारळाने कुठेही पळायच्या, इकडच्या वावरात तिकडच्या वावरात लय आपदा केली. हे बघा दाखवतो कशा खाते त्या बघा निसत्या. आपल्याला लय नाद आहे बरं का मशीनचा, त्यात बी मोरा मशीनचा. या तीनच आहे त्या. जरा आता ह्यांना खायला सोडतो, तर आपण बघू पाडाचा आंबा बिंबा सापडताय का एखादा. हां लय गवत आहे, विषय आहे काय, नाद करते काय. गवतात यावंच लागतंय म्हशी चारायला आणि बघायला लागतंय आंबा भेटतंय कुठं. हे बघा दिसते ते का आंबे, हां विषय आहे काय. तिकडं तर लोकांच्या वावरात जायची म्हैस, थांबा तिला हाणू आधी माघारी, मग आंब्याकडे येऊ. हा एक राधे पलीकडे कोळव चालू आहे बघा, चालू झाल्या नाही तुमच्याकडे पेरण्या बिरण्या. आता जरा पावसानं उघडाप दिले मस्त मध्ये, थोड्या पेरण्या बिरण्या चालू आहे. ऐक हो हट जा की तिकडे. हे बघा असं लोळणं घातले तर ह्यांनी लय मजा केली माझे एक दोन तीन दिवस. काय भुंगत पळत होत्या म्हणता हो. हा हा इकडं आत खावा रे जरा, मी आंबा खातो, तुमची एक भरले ती पोट. चला मित्रांनो, हाय हट हट हटकी आहे हटकी तिकडं हो, जाऊ दे की आंबा खाऊ दे अगं. मग तुमचं काय सीझन चालू, शंभरला किलो, शंभरला दोन किलो. हा असा फुकट खायचा, फुकट झाडाचा तोडून. आधी पाड लागलंय का बघावं लागलं आहे बरं का. हे बघा कसं आहे, हे आपलं घरचं आंब्याचं झाड आहे आणि आपल्या आंब्याची नारळाची बाग आहे सगळी. आता ह्याच्यात मसरं सोडले तुम्ही खायला. आता आधी बघू कुठं काय भेटतंय का ना आंब्याला पाड बीड. इकडं आंब्याच्या नादात तिकडं म्हशी जायचे कोणीकडे तरी. पाड तर काय कुठं दिसेना मित्रांनो, पण बघू काय गवतंय का. हे बघा दगड घेतलाय आता जरा ह्याचा विषय करतो. हे बघा तुम्ही नियम लागतंय आम्हाला सांगा, कुठल्या लहान हम्म अजून एक बघू, जरा बारक आहे.
काय पडना बाबा. चला आता जातो घराकडे. आता आंब्याचा विषय कॅन्सल करून आता चहा पितो. त्यांना वळवतो माघारी. ए चला, चल माघारी, चल आय खाट चल. चला की घराकडं आता बास झाली. कवा आणले मला बघू दे की चहा पाण्याचं काहीतरी. हे असं लोळणं घातले तर बघा, लोळण्याची पद्धत जरा चुकली आपल्याकडनं, कारण फर्स्ट टाईम घातले आपण लोळणं ह्यांना. लय मजा करत होत्या, या बुंगाटच पळायच्या नुसत्या ह्या वावरातनं त्या वावरात. ह्यांच्या मागं पळून माझ्या पायाला गोळा आलं. चल चल राधे गोदे चल. चला आता चला पाणी पिऊन बसू आता घरी चला. हा नाद लय निराळा आहे हो मसरांचा, तुम्हाला नाही समजणार. आता ह्यांना घरी घेऊन जातो आधी. या असं किती बी गवत आलंय आपल्या नारळात, हराळी बी दुधानी बी काय बी काय बी खाऊ द्या किती बी आपल्या आपल्या वावरात. हे अशी नारळ झाली ती सगळी हिरवी गार नुसत्या पावसानं. जरा मोसम दाखवतो तुम्हाला थोडा. आलंय का आबाळ तुमच्या तिकडे बी? जरा पावसानं उघडाप दिली आता. चालू आहे लोकांची कामं बिमं, पेरण्या बिरण्या काय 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 काय. आता ह्या बाया काय घरी जायचं नाव घेणार ते लवकर. ए चल गे हट हट चल. हां तू लावलेला घास खा. आ, तुझ्या आईचा पुच्चा तुझ्या हो तिकडे चल चल. चला आता चला घरी चला. ऐक लय कडू म्हशी आहे ते लय. हे बघा गवत. चला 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 आता चला. हां हे असं पाय अडकत येतं म्हणून तर घातले तर लोळणं खास. दुकानाहून सवड भेटली की मित्रांनो हे आपण असं म्हशीचा नाद आहे आपल्याला थोडा थोडा म्हणजे लय भलता नाद आहे, रक्तात नाद आहे आपला म्हशीचा. आता ह्यांना जरा सोडलं म्हणलं खायला आज, नंतर रोज दावणीला बांधून घास बीस असलंच आहे. आहे ते का ना क्वालिटीच्या म्हशी आपल्याकडं. चला बाय आजच्या पुरतं एवढंच. आता जाऊन ह्यांना दावणीला बांधतो आणि आधी चहा पाणी काहीतरी करतो. चहाची तलब झाली आहे. तुमचा बी काय झाला असेल टायमिंग चहाचा. हट चल. काय तीन तीन म्हशी असून कोराच्या रोज प्यावा लागते, काय सांगायचं तुम्हाला. <laughs> हम्म. येतील लवकरच दिवस दिवस दुधाचा चहा प्यायचा पण. चल चल राधे चल. यांच्या आईला ह्यांना बी हाल वाटणार बघा हिथनं नारळातनं. लय काडवाट आहे ती जनावरं का नाही. चल ए चल के.
तर बाय बाय मित्रांनो, चला जातो आधी म्हशी घेऊन घरी. लाईक करा, कमेंट करा जा जरा कधीतरी. हर चल. पलीकडं आपलं घर आहे नारळाच्याच.